Doctor Dhole Neurospine Bone Ayurveda Super Speciality Hospital. सर्व प्रकारच्या मेंदूच्या, मणक्याच्या, सांध्यांच्या आणि हाडांच्या आजारावर विना ऑपरेशन प्रभावी उपचार. आजार paralysis, migraine, Parkinson's, A V N, avascular necrosis, तसेच मानदुखी, कंबरदुखी, गुडघ्यांची झीज, मणका सरकणं, खांदे अडकणं, आमवात, स्पोर्ट्स इंजुरीज, सायटिका तसेच मणक्यांमधील जागा कमी होणं. विशेष उपचार पद्धती: पंचकर्म, नाडी परीक्षा, cupping therapy, physiotherapy, traction, acupressure, मर्मचिकित्सा, अग्निकर्म, विद्धकर्म तसेच ॲक्युपंक्चर, आधुनिक चिकित्सा.
नमस्कार, मी डॉक्टर अमित ढोले, एम डी आयुर्वेदा. माझे पश्चिम महाराष्ट्र प्रथमच असे संगमनेर येथे doctor Dhole Neuro Spine Bone Ayurveda Super Speciality Hospital आहे. माझ्या हॉस्पिटलमध्ये panchakarma unit, X-ray unit, physiotherapy unit, general ward, special room अशा सर्व प्रकारच्या सुविधा आहेत. तर एकदा तुमच्या सर्व जुन्या आजारांसाठी हॉस्पिटलला अवश्य भेट द्या. तरीही पंचक्रोशीतील नागरिकांनी आपल्या हॉस्पिटलला भेट द्यावी व एकदा उपचार घ्यावे. आपला पत्ता:
Doctor Amit Ramnath Dhole, mobile number शहाण्णव पासष्ट शहाऐंशी ऐंशी शून्य नऊ आणि ऐंशी शून्य सात छत्तीस शून्य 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 एक. Doctor Dhole Neurospine Bone Ayurveda Super Speciality Hospital. ठिकाण नवीन नाशिक पुणे बायपास, राजापूर रोड, ढोलेवाडी, तालुका संगमनेर, जिल्हा अहमदनगर. संपर्क ब्याऐंशी एकसष्ट शहाण्णव शहात्तर चोवीस. संगमनेर शहरामधील शासकीय विश्रामगृह ते अमृतवाहिनी कॉलेजपर्यंतच्या जुन्या महामार्गावरती दोन मोटरसायकल स्वारांनी स्टंटबाजी करत मोटरसायकली चालवल्या होत्या. रस्त्यावरनं जाणाऱ्या काही दक्ष नागरिकांनी या हुल्लडबाज स्टंटबाजी करणाऱ्या तरुणांचे फोटोग्राफ्स काढून ते उपविभागीय पोलीस अधिकारी यांना व्हॉट्सअपवरती शेअर केले होते. त्यानुसार एकोणतीस जुलै रोजी त्या दोनही तरुणांचा शोध घेऊन त्यांच्या मोटरसायकली जप्त करण्यात आल्या आहेत. दोनही मोटरसायकलचे कर्णकर्कश आवाज करणारे हॉर्न तोडून टाकण्यात आले आहेत. तसेच दोन्हीपैकी एका गाडीचे सायलेन्सर हे मॉडिफाईड असल्यामुळे ते देखील तोडून टाकण्यात आले. शिवाय दोन्ही गाड्यांवरती गुन्हे दाखल करण्यात आलेत. दोनही स्टंटबाज तरुणांना मोटरसायकल वाहन कायद्याखाली प्रत्येकी अडीच हजार रुपयांचा दंड करण्यात आला आहे आणि तो वसूल देखील करण्यात आला आहे. तसेच पोलीस उपअधीक्षक सोमनाथ वाघचौरे यांनी संगमनेर शहरामधील नागरिकांना आवाहन केलंय की जर कोणी रस्त्यावरती अशा पद्धतीनं स्टंटबाजी करत असेल किंवा नियमबाह्य पद्धतीनं सायलेन्सर लावून कर्णकर्कश आवाज निर्माण करत असेल, अशा गाडीचे आणि चालकाचे फोटो आम्हाला शेअर केल्यास त्याच्यावरती देखील याचप्रमाणे कठोर कारवाई करण्यात येईल.
धरला धरला धरला.
लाइट मार. ओ रुको, पत्थर टूटेंगे. मार जोर से.
शावी शेख, सी चोवीस तास, संगमनेर.